आमचं शिगमो फेस्टिवल करतात पंधरा ते ट्वेंटी नाईन मार्च त्याच्यामध्ये मध्ये आम्हाला शिगमो फेस्टिवल करटर येम द डायरेक्टर ऑफ टुरिझम आणि त्याच्या हातून आम्ही लास्ट काल मिटींग झाली पंचायतीची आणि ते पंचायतीच्या मिटिंगे आम्ही कमिटी डिसाईड केली आय आणि आयज ती कॉल केल्या त्याच्या उपरांत आणि त्याच्या पोरपणे आम्ही आमचं नोडल ऑफिसर सेक्रेटरी तो सांगतलो कशें कसे तें आम्ही कमिटी फुडें व्हाले आमकां लॅटर येतगीच ट्युरिजम डिपार्टमेंटाचे डायरेक्टर ऑफ ते डिपार्टमेंटाचे आमच्या पंचायत बॉडी मिटिंग दौरले आणि डिसायड केले की आम्ही करपाक जाय कमिटी खातीर आणि अकॉर्डिंग टू सकाळी आमची मिटींग झाली आणि आम्ही हे जी कमिटी कॉन्स्टिट्यूट केला ते आता तुमच्या मुख्य uh, दौरात कलंगूट शिगमो उत्सव कमिटी कॉन्स्टिट्यूट फॉर द इयर टू थाऊजंड ट्वेंटी फाय स सुदेश शिरोडकर नयकावाडचं व्हाईस प्रेझिडेंट जयदेव कोरगावकर बोरबा वाडो सेक्रेटरी आनंद सावडेकर गौरवाडो जॉईंट सेक्रेटरी दत्तेश पालकर कुंतावाडो ट्रेजरर दिक्तेश सिमीपुरुषकर खबरावाडा जॉईंट ट्रेजरर विवेकानंद नार्वेकर सावतावाडो आणि एक्झिक्युटीव मेंबर मिस्टर आत्माराम केरकर नायकावाडो मिस्टर देवीदास निलेश कलंगुटकर खोबरावाडा मिसेस प्रतिक्षा आलोरकर गावरावाडो मिस्टर राजदीप देसाय कोरबा वाडो So, विदेश वाडो मिसेस मिलन केरकर वाडो तसे आम्ही स्क्रीनिंग कमिटीचे जे असे ती चेअरमॅन सरपंच असलो डेप्युटी सरपंच आशिता परब आणि एक्झिक्युटिव जे मेंबर असा ते पांडुरंग मडकेकर एकनाथ नागवेकर मटक सॉरी समीर चोडणकर सपनेश वांगणकर आणि नोडल ऑफिसर म्हणून सेक्रेटरी बी काल तो या पंचायती से जो सेक्रेटरी आसा तो नोडल ऑफिसर झाला अर्जुन वेले ही अशा प्रकारचे कमिटी अपॉइंट झालेली आसा ह्या वर्ष एक बऱ्या तरेचो शिगमो जे परेड जो असा तो दिवपाचो या कमिटीचा प्रयत्न आसतलो एक बरो डायनमीक प्रेजिडेंट भेटला आणि त्याच्या बी अंडर सगळे सरपंच बाकीचे पंच आनी आणि मेंबर बऱ्या बऱ्यापैकी एंटरटेनमेंट जो प्रोग्राम परेड असा शिगमो प्रयत्न असतो आता सगळ्या कमिटी काढल्या फायदा लेटर डायरेक्टर धाडले आणि चोवीस तारखे साडे चार वरांचे मिटींग आसा सो so, mm -hmm. आमचे स्क्रीनिंग कमिटीचे चॅरमॅन गीता परब हे मिटिंगले आणि सुदेश शिरोडकर आमचा प्रेसिडेंट सो so, हा सुतेश शिरोडकर सांगता टेक ओवर करू सगळ्यात पहिली देव बरे करू म्हणटा द विलेजर्स ऑफ कलांगूट एंड द विलेज पंचायत ऑफ कलांगूट फॉर रिपोजिंग फेथ इज आज इन फुल दी स्टीम फॉर द शिगमोत्सव कमिटी टू थाउजंड ट्वेंटी फाय खूप खुशी दिसते की दीज इज द थर्ड गव्हर्मेंट स्पॉन्सर्ड ए पंचायत स्पॉन्सर्ड शिगमो आम्ही कलांगुटन आयोजित करतात आणि चोड करून हा देव बरं करू म्हणत आमचा सरपंच जोजफ शिकवेरा एज रिपोज फेड इन मी एन्ड हीज एंटायर पंचायत टीम कियाक त्यांच्यांनी आमचा ववर पहिला असा याच्या पहिली आम्ही दोन वर्षांत बरे काम केलेले असं पहिल्याच वर्षात हा प्रेसिडंट आलो गेल्या वर्षात परत हा सेक्रेटरी आलो आणि परत मला पंचायतीं आणि गावच्या लोकांनी प्रेसिडेंट प्रेसिडंट म्हणून हा सगळ्यांचे देव बरं करू आमच्या आमची आम जी कमिटी ती आमच्या संपूर्ण गावातल्या विविध क्षेत्रां ववरपी बऱ्या बऱ्या अशा लोकांक वेचून काढलेली कमिटी आमचं एक ड्रीम की आी हो वेरी फेमस टुरिजम स्पॉट आणि ह्या टुरिजम स्पॉटान व कलांगूट शिगमोत्सव शुड बी इयरमा एज वन ऑफ द बेस्ट फेस्टिवल ऑर्गनायज इन होल ऑफ गोवा आणि त्याच्या लागून आम्ही ववरतले आमची कालांगूट आमकां फुल सपोर्ट आसा ऑफकोर्स टुरिझम डिपार्टमेंट इज ऑलवेज देअर अस एंड वी हॅव अ नायस ड्रीम फॉर धीस अपकमींग शिगमोत्सव टू थावजंड ट्वेंटी फायव आता परवा म्हणजे चोवीस तारखेक तारीख मिळली ऑनरेबल मिनिस्टरान आमकां आपले असा आम्ही वच तारीख घेतले आणि नंतर आमची ही जी कमिटी आमी बसून फ्युचर कोर्स ऑफ एक्शन प्लॅन ऑफ एक्शन फुल प्लॅन ऑफ द शिगमोत्सव आम्ही थारायतले इतकंच नाही